पुकार वेदनेचा उगा करू कशाला, पुकार वेदनेचा उगा करू कशाला, दुःख झेलायचे आहे तर वेदना माझ्या त्या सांगू कशाला. अशांत येथे कैक लोक गर्दीत मी पाहू कशाला, अशांत येथे कैक लोक गर्दीत मी पाहू कशाला, खुशीत मीच माझा एक झुंडीत त्या जाऊ कशाला. कळले इशारे माणसांचे वाचून चेहरे तयांचे, कळले इशारे माणसांचे वाचून चेहरे तयांचे, हसऱ्या मग चेहऱ्यावरची वाचलेली वेदना सांगू कशाला. संगतीत अशा सुक्याबरोबर ओले जळून गेले, संगतीत अशा सुक्याबरोबर ओले जळून गेले, हसता खेळता आयुष्य मग अचानक सरून गेले. वनवा हा स्वार्थाचा सभोवताली पेटलेला, वनवा हा स्वार्थाचा सभोवताली पेटलेला, पेटलेल्या जंगलात अशाने एकटा जाऊ कशाला, एकटा जाऊ कशाला. धुक्यात हल्ली सरते रात्र आठवणी त्या मातीत गाडलेल्या, उगाच वसंतात आर्त खोटी स्वप्ने कोरडी रंगवू कशाला. पुकार वेदनेचा असा करू कशाला, दुःख झेलायचे आहे तर वेदना त्या सांगू कुणाला, वेदना त्या सांगू कुणाला.